नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज पाठ पाठ स्वयंपाक चालू होता. कारण होतं मुगाच्या शेंगा तोडायला जायचे होते. नानाने लवकर आवरलं, म्हणले मी जातो पुढं. भारतीने केल्या चपात्या, अक्कीने केलं कालवण आणि म्हणली मला सोड मळ्यात. रॉकीला आपण खायला टाकलं तर लहान नाना आणि नाणे आलेच होते. म्हणलं वावरात परिस्थिती काय बघावा, ते एकदम चिखुल चिखुल झाला होता. फोन आला का दोन मेंबर आहेत शेंगा तोडायला, त्याच्यामुळं आलो गावात त्यांना न्यायला. मग काय ताईला आणि अक्काला घेऊन गेलो मळ्यात आणि त्यांना आणलं होतं शेंगा तोडायला. आपल्याला जायचं होतं फोटो काढायला, त्याच्यामुळं घरी आलो. बायकून एक पेरू टेकावला आणि डायरेक्ट निघालो ना साखरपुड्याला. मग काय पंपावर भरलं इंधन आणि पुढं आज आपल्यासोबत होते विशाल शेठ आणि चंदू शेठ, त्यांना घेऊन पोहोचला आपण कापूरवाडीत. गाडी तर आपली काही इथून पुढे जाणार नव्हती, त्याच्यामुळे रिवर्स घेऊन लावली आणि नवरदेवाच्या गाडीत नवरदेवाचं घर गाठलं. मग काय फोटोशूट झालं, आपलं ड्रोन पण हवेत गेलं. तिथून आपल्याला जायचं होतं अकोळनेरला का जिथं साखरपुडा होता, त्याच्यामुळे गाडी निघाली बांगबुंग करीत. रस्त्यात पोटाची व्यवस्था केली थोडी आणि पोहोचलो आपण शांताई मंगल कार्यालयात. कार्यक्रम होता इकडं धनगर पाटील आणि पवार पाटील यांचा साखरपुड्याचा कार्यक्रम एकदम जंगी होता. केटरिंगपासून तर मेनूपर्यंत सगळंच भारी होतं आणि हा मेनू स्पेशल वाटला म्हणून त्याचा व्हिडिओ घेतला. इकडं देवांनी कार्यक्रम पद्धतशीर पार केला. साखरपुड्याचं नियोजनातलं हे एकदम भारी पार्ट होता. शेवटची वेळ होती आपल्याला पोटा पाण्याची, परत ती केली. नवरदेव नवरीचं फोटोशूट केलं आणि याचे पूर्ण व्हिडिओ आपल्या फेसबुकवर येणारच येतं, नक्की बघा. धन्यवाद.